ज्ञानी यांचा राजा ज्ञानेश्वर माऊलींच्या या भूमीमध्ये आज खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस एक छोटंसं निमित्त आहे. त्या निमित्ताचं कारण सगळ्यांना आता प्रश्न पडलेला आहे, त्याचं मी उत्तर पण देणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी आवर्जून वेळ काढला, खऱ्या अर्थानं मला तुम्हाला कल्पना द्यावी लागेल की काल संध्याकाळी सात वाजता शरद भाऊ त्या ठिकाणी मुंबईमध्ये श्रीजी प्रवचनाच्या कार्यक्रमाला होते, कीर्तनाच्या. त्यांची पोस्ट रात्री बारा वाजता मी पाहिली आणि तिथून ते तिथला कार्यक्रम संपून साधारणतः मला वाटतं शरद भाऊ बारा वाजता तुम्ही निघाले असेल आणि पहाटे चार वाजता ते घरी पोहोचले वराळ्याला आणि तो कार्यक्रम संपून आज त्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी वेळ दिला. सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती, शरद भाऊसाठी आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवाव्या. असे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक शरद भाऊ या कार्यक्रमाला माझ्या वाढदिवसाच्या निमित्त उपस्थित झाले, त्यांचं स्वागत करून उपस्थित सर्व मान्यवर संदीप महाराज लोहर, संजय महाराज गोंदे, सगळेच माझे मित्र, नामोल्लेख करत नाही. विद्यार्थी दशेमध्ये आपण होतो, कार्यक्रम चालू असल्यानंतर विद्यार्थ्यांची मानसिकता काय असती हे मी स्वतः त्याच्यातून गेलेलो, त्यामुळे मला माहिती आहे. पुढाऱ्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्या भाषणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना काही इंटरेस्ट नसतो, कारण विद्यार्थी दशेतून आपण सगळे गेलेलो आहे. पुढारी येतात, त्यांची भाषणं करून जातात, हे सगळं होतं, ते त्यांचं कर्तृत्व असतं. तर हा कार्यक्रम नियोजित करण्याचा कार्यक्रम असा की मगाशी उल्लेख झाला, राजू तावजी गोर्डे हा एक माझा मित्र आहे आणि त्या मित्राचं माझी जी भेट झाली ती छत्रपती शिवाजी विद्यालय देवरोड या ठिकाणी झाली. पण राजू गोर्डे हा आळंदीच्या शाळेत होता पहिली ते चौथीला, परंतु त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचं ट्रान्सफर झाले, ते खडकी ॲम्युनिशन फॅक्टरीला शरदभाऊ पहिल्यांदा होते, त्यांचं ट्रान्सफर झालं देवरोड ॲम्युनिशन फॅक्टरीला. पाचवीच्या वर्गामध्ये आमची पहिल्यांदा भेट झाली. आता मला विद्यार्थ्यांना पण सांगायचं की आमची भेट झाली तर आमची घट्ट मैत्री कशी झाली. शरदभाऊ थोडासा वेळ घेतो. आमच्या वर्गामध्ये एक भोसले सर म्हणून शिक्षक होते पाचवीला, खूप कडक शिक्षक सुरुवातीपासून, की मध्ये पूल नाव होतं आमच्या गावाला, तर ती नाव पार करून आम्हाला देवरोडला यायला लागायचं. तर त्या शाळेमध्ये पाचवीला शिकत असताना पाचवीच्या वर्गामध्ये एक दिवस काय झालं तर राजूला खूप भूक लागायची, म्हणजे शाळा चालू झाली की त्याला ती भूक सहन होत नसत आणि आम्ही लास्ट बेंचवर, म्हणजे लास्ट बेंचवर कायम बसणार आहे. तर काय झालं, माझा डबा त्याने त्या ठिकाणी उघडला आणि तो डबा खात असताना भोसले सर पुढे शिकवत होते. आता हे काय झालं, राजूने डबा खाल्ला, त्याच्यातला एक घास खाल्ला, तो राजूचं म्हणजे खाण्याचं क्रिया बंद झाली, पण त्यांनी काय केलं, डबा सरकवला माझ्या पुढं, खाली बेंचच्या खाली होता, बेंच होता, आणि भोसले सरांनी त्याचं ते खाण्याचं पाहायचा योग राजूचं ते एकच राहिलं आणि भोसले सर डायरेक्ट माझ्या शेजारी आले.
आता डबा कोणी खाल्ला, म्हणजे घास कोणी खाल्लाय? मित्रांनी खाल्ला. आणि भोसले सरांना असं वाटलं की माझं क्लास चालू असताना हा डबा खातोय, म्हणून त्या भोसले सरांनी सगळ्या वर्गासमोर इतकं मला बदललं, जे जे आहे ते कबूल करायला काय हरकत नाही. परंतु आता ह्याच्यात शिक्षकांनी मारलं तर वाईट वाटत नसतं, परंतु शिक्षकांनी जर विद्यार्थ्यांसमोर मारलं, वर्गासमोर मारलं, मला सगळ्या शिक्षक मित्रांना विनंती करायची, कुठल्याही विद्यार्थ्याला मारताना सगळ्या वर्गासमोर मारू नका प्लीज, कारण तो जो इगो हर्ट होतो ना, तो इगो खूप हे होतो. आणि त्या प्रसंगानंतर राजू गोरडेची आमची खूप मैत्री झाली. पाचवी ते दहावी आम्ही एकत्र होतो आणि पाचवी ते दहावीच्या प्रवासानंतर राजू गोरडेचं खूप चांगले पर्सेंटेज त्याला मिळालं. साधारणतः शरद भाऊ नव्वद ब्याण्णव टक्के मार्क होते राजूला आणि मला ऐंशी टक्के मार्क होते. आता त्या काळाची प्रथा अशी होती की एखादा विद्यार्थी जर वर्गात हुशार असेल, समजा मी सांगोडे गावात हुशार विद्यार्थी, शिवाजी दिला दुसरा क्रमांक, सगळे असे सांगायचे की सायन्सला ऍडमिशन घेतलं पाहिजे. मुळात हा एक खूप मोठा विषय आहे शरद भाऊ, की विद्यार्थ्यांना गायडन्स मिळत नाही. मग तर सायन्सला ऍडमिशन घेतलं पाहिजे, काय घ्यायचं तर आपला मुलगा हुशार, मग त्याने कुठं जायचं, सायन्सला जायचं. मग आम्ही पिंपरीला सायन्सला मला ऍडमिशन त्या ठिकाणी मिळालं. राजू गोरडेचं मॉडर्न ऍडमिशन झालं, तो तिथं खूप चांगल्या प्रमाणात शिकला आणि तो नंतर टाटा कंपनीमध्ये त्या ठिकाणी यू एस एला गेला तो. आता त्याची इच्छा होती की हा कार्यक्रम इथं या ठिकाणी म्हणजे या शाळेमध्ये त्याला यायची इच्छा होती, परंतु कंपनीचं ते मध्ये थोडं ऍडजस्टमेंट होऊ शकलं नाही. पण पुढच्या कार्यक्रमाला संजयजी, संजय महाराज पुढच्या कार्यक्रमाला या शाळेमध्ये तो शंभर टक्के त्याने मला कबूल केले. त्याला चारही शाळेमध्ये हे साहित्य वाटायचं आहे, एकाच शाळेमध्ये नाही. तर पुढच्या कार्यक्रमाला येण्याचं त्याने मला शब्द दिलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला तो येणार आहे. आता माझा जीवन प्रवास सांग-, सांगताना अकरावी बारावी सायन्स त्या ठिकाणी पिंपरीला शरद भाऊ माझं झालं. आता त्या वर्गात देखील आम्ही लास्ट बेंचर, म्हणजे तो जो आमचा वर्ग होता तो सगळ्या टॉपर विद्यार्थ्यांचा, ज्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केच्या पुढे मार्क आहेत ना ते सगळे त्या वर्गात अकरावी बारावी सायन्सच्या, आणि त्याच्यामध्ये शरद भाऊ आमचा नंबर लास्टला, म्हणजे पंच्याण्णव टक्के, ब्याण्णव टक्के, नव्वद टक्के, अठ्ठ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी असे ते सगळे विद्यार्थी होते. आणि त्याच्यामध्ये मी आमचा क्रमांक लास्ट बेंचर. आमचे माझे अजून एक दोन मित्र आहेत ज्यांना मी म्हणजे या त्यांना देखील शक्य झालं नाही. एक मित्र आता माझा खूप मोठा उद्योजक आहे, बिल्डर आहे, आणि त्याचं त्या ठिकाणी शरद भाऊ साळुंबरेच्या आमच्या गावाशेजारी शंभर एकरची टाउनशिप चालू आहे. आम्ही तीन मित्र त्या ठिकाणी जॉईन झालो. दुसरा एक माझा मित्र आहे असा जो आता मुलुंडला डी वाय एस पी आहे, की जो माझ्याबरोबर होता, म्हणजे मैत्री जी आहे ती मैत्रीचे बंध आम्ही तोडले नाही. दोन मित्र आणि हा राजू असा चौथा, अशी चार जणांची माझ्या आयुष्यामध्ये मैत्री झाली. आणि त्या अकरावी बारावीच्या जीवन प्रसाव प्रवासामध्ये शरद भाऊ खूप काही या ठिकाणी शिकायला मिळालं. आणि हे शिकत असताना मला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, तुमचं सगळ्यांचं लक्ष आहे का? मला वाटत नाही तुमचं लक्ष आहे. तुमचं लक्ष ते दुसरीकडेच आहे किंवा तुम्हाला भूक लागलेली आहे किंवा काय. तुम्ही सगळ्यांनी छावा पिक्चर बघितला का?
कोणी कोणी बघितलाय? Thank you. आता मला फक्त छावा पिक्चरचा एक एक डायलॉग आहे, कोण म्हणून दाखवल? हाती घोडे. एक जण या, एक जण पुढे या. माझी इच्छा आहे, एकच जण या फक्त, एक जण. लवकर लवकर, आपल्याकडे वेळ काही मान्यवरांना जायचंय. अरे दोघं पण आले, ठीक आहे, दोघं सगळेच मान.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पण जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. तर अशा प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना दिलं जातं. खऱ्या अर्थानं मला या शाळेचं अभिनंदन करायचं, एक चांगली पिढी आपण घडवली. फक्त मला एकच मुद्दा मी सांगून या ठिकाणी माझं मनोगत संपवणार आहे. मला या ठिकाणचे जे शिक्षक मित्र आहे सगळ्यांना विनंती करायची की शिक्षण देत असताना पुढच्या काळामध्ये आपण विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण दिलं पाहिजे. शरद भाऊ, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांची आमच्या सगळ्यांची अडचण काय झाली, व्यावसायिक शिक्षण दिलं गेलं नाही. कुणी सायन्सला जा, B A B com B S सीला या ठिकाणी मार्केटमध्ये माझ्या मते शरद भाऊ व्हॅल्यू नाही, बरोबर आहे. आज समजा जर व्यावसायिक शिक्षण माझ्यासारख्याला असतो तर कदाचित मी ह्याच्यापेक्षा मोठ्या पदावरती असतो. म्हणून मला एक विनंती करायची शिक्षक मित्रांना की मॅडम प्राचार्य मॅडम या ठिकाणी, तोत्रे मॅडम या ठिकाणी तुम्ही आहात आता, मला विनंती करायची की व्यावसायिक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. दहावी झाल्यानंतर ज्या मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याला जे आवड या ठिकाणी आहे ती आवड त्या ठिकाणी आपण पुढं जोपासायचं काम करावं, ही मला शिक्षक मित्रांना विनंती करायची आहे. विद्यार्थ्यांना दोन मिनिटांमध्ये मी माझं भाषण संपवणार आहे. सगळे ऐकताय का? हा, मग थोडं दोन मिनिटं फक्त शांत बसा. ओके. शरद भाऊंच्या बद्दल मला दोन शब्द संजय महाराज बोलले पाहिजे. मी लहान असताना साधारणतः अकरावीच्या बारावीच्या नंतर थोडंसं राजकारणामध्ये ओढला गेलो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि ते काम करत असताना शरद भाऊ तुम्ही युवा अध्यक्ष होते, मला वाटतं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. शरद भाऊंची भाषणं आम्ही त्या ठिकाणी ऐकायचो. म्हणजे मला खूप इच्छा होती माझ्या मनामध्ये लहानपणापासून, शरद भाऊ तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु शरद भाऊ बुट्टे पाटलांसारखं भाषण मला करता यावं ही विद्यार्थी मित्रांनो माझ्या आयुष्यातलं स्वप्न होतं आणि ते स्वप्न मग आज पूर्ण होतंय, कारण मी शरद भाऊ समोर भाषण करतोय आणि शरद भाऊ आता या ठिकाणी त्यांचं भाषण मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं ऐकायला मिळते. तुमच्या समोर बसलेले व्यक्तिमत्व शरद भाऊ बुट्टे पाटील यांचं खूप मोठं काम समाजसेवेच्या माध्यमातून ते करतात, ते त्यांच्या मतदारसंघात करतात ते. आणि खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या असंख्य तरुणांची इच्छा आहे शरद भाऊ की पुढच्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये या खेड आळंदीची सेवा तुम्ही करावी. ही खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्यात.